नमस्कार, indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत लातूर जिल्ह्यातील अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब पाटील. हे स्वतः खेळाडू आहेत. प्रत्येक निवडणुकीमध्ये समोरचा खेळाडू कसा आहे हे लक्षात घेऊन ते डाव टाकत असतात. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आलेली आहे आणि आखाड्यामध्ये बाबासाहेब पाटील अगदी तयारीनिशी मैदानात आहेत. यावेळचे प्रश्न हे मागच्या निवडणुकीपेक्षा अतिशय भिन्न आहेत. आपण त्यांच्याकडून एकूण विधानसभा निवडणुकीचं चित्र काय हे तर समजून घेऊच, पण गेल्या काही वर्षात एकूण राजकारणातले झालेले बदल, खास करून ग्रामीण भागामध्ये लोकांच्या वाढणाऱ्या अपेक्षा, सगळेच विषय आपण थेट त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. नमस्कार बाबासाहेब, तुम्ही राजकारणातले चढ उतार अनेक बघितले.
नमस्कार नमस्कार.
म्हणजे अगदी सुरुवातीला तुम्ही बाळासाहेबांकडनं तुमच्याकडे चार्ज झाला आणि पहिली तुमची निवडणूक तुम्ही लढवली. ती पहिली निवडणूक आणि आत्ताची निवडणूक जवळजवळ वीस वर्ष होत आली. तर यात तुम्ही काय बदल बघतायत ग्रामीण भागामध्ये?
पूर्वीचे प्रश्न जे होते ते ग्रामीण भागातले लाईट, रस्ते, पाणी आणि शिक्षण, आज बी ते आहेच. पण त्या गावाचं एखादे काम जर झालं तर लोकाला ते खूप समाधान वाटायचं. आत्ताही ते आहेतच. लाईट कमी पडते, रस्ते पूर्वीच्यापेक्षा अजून लोकाला हॉटमिक्सनं पाहिजे वाटतात, शाळेच्या इमारती चांगल्या राहावं वाटतात, पिण्याच्या पाण्याचं चांगलं फिल्टर पाणी भेटा वाटतंय. पण काम केलं त्या गावाचं तर ते गावच्या गाव त्या कामाची नोंद घ्यायची आणि पाठीमागं राहायची.
अगदी बरोबर.
आता ते करून देखील आता मुलं देखील शिक्षण जास्त घेतलं.
बरोबर.
एखाद्या घरातलं एखाद्याचं काम झालं की ते आयुष्यभर ते घर आभार मानायचं, ऋणात राहायचं.
बरोबर. हम्म.
ते केलं की त्यावेळेस आता दुसरं काम आहे, दुसऱ्या पोराचं काम आहे आणि मागणी रास्त आहे, पण तेवढा स्कोप नसतंय.
होय. बरोबर. खरंय खरंय.
हा हा ह्याच्यातला पहिला हा बदल आहे. कामामधला देखील तसंच आहे. आता पूर्वी गावामध्ये सिमेंट रस्ते नव्हते, आता सिमेंट रस्ते करावे लागतात.
होय.
आता त्याच्यानंतर आता ड्रेनेज आले.
होय.
पाणी एक पूर्वी पाणी आडातलं यायचं, वापर कमी असल्यामुळं सांडपाणी जास्त यायचं नाही.
होय.
आता योजना झाल्यामुळं पाणी वाढलं, मग त्याच्यामुळं गावामध्ये दुर्गंधी वाढायला लागली, वेस्ट पाणी व्हायला लागलं.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळं आता सिमेंट रस्ते अगोदर नाली नंतर, आता नालीच्या पुढचा प्र झाला, आता अंडरग्राऊंड पाहिजे.
हम्म. अच्छा.
त्याच्यामुळं परिस्थिती एकच सांगतो मला, की विकास आणि संसार कधीच संपत नाही.
बरोबर आहे.
संसार संपला का? मला अगोदर वाटायचं की घर असावं, मुलाला एक चांगलं घर हवं, विहीर असावी, जनावराचा कोठा असावा, अपेक्षा होत्या.
<laughs> होय.
पण ते झाल्यावर पुन्हा मग फर्निचर हवं, पुन्हा वाटतंय की बा नवीन बंगले निघाले, किचनमध्ये नवीन निघालं, या त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टी कधीच संपत नाही.
होय.
परिस्थितीनुसार वाढत राहणार. आणि मल्टीनॅशनल कंपनी आहे, लोकाला कसं डायव्हर्ट करायचं ते त्या पद्धतीने करत असतात आणि मग ते आपण तिकडे जातो.
होय. अगदी.
त्याच्यामुळे प्रश्न संपतच नाही. म्हणून क प्रश्न सोडायचे नाहीत नाही असं नाही, सतत सोडित राहणे, लोकांमध्ये संपर्क ठेवणे हेच लोकप्रतिनिधीचं काम.
जसं तुम्ही म्हणालात की अगदी सुरुवातीला लोक सार्वजनिक कामं घेऊन यायचे, अधिकाधिक लोक आपल्या गावचं काम झालं की लोक खुश राहायचे, वैयक्तिक काम त्याही वेळेला असायचं पण ते प्रमाण कमी होतं.
हो. हां हां. का खुश राहायचे. हां. असं आहे. हो.
आता काय झालंय की सार्वजनिक काम पूर्ण झाल्यावर वैयक्तिक कामाच्या अपेक्षा फार वाढल्यात, मग त्याला तुम्ही कसं सामोरं जाता, काय करता?
हो. वाढल्या. होय, कामाच्या अपेक्षा त्यांच्या जरी वाढल्या असल्या तर योजनाही खूप आहेत.
अच्छा.
हां, त्याच्यामुळं कुठं ना कुठं माणूस त्या योजनेमध्ये बसतंच आपलं, आणि ते त्याप्रमाणे करत असतात आणि त्याप्रमाणे लोकांना न्याय द्यायचं काम करायलाच पाहिजे.
अच्छा.
त्यावेळेस एवढ्या जरी योजना नसल्या, आता मागं सुरुवातीला आपल्याकडे दलित वस्ती योजना नव्हती, तर आता दलित योजना वेगळी आली आहे, ओबीसीची योजना वेगळी आली आहे, गावा सुधारणासाठी ता तांड्यासाठी वेगळ्या आल्या.
हं.
म्हणजे आता कामं देखील खूप आहेत. त्याच्यामध्ये आपलं स्किल आहे लोकप्रतिनिधीचं की तुमचा फॉलोअप कसा आहे, कोणत्या योजना चालू आहेत आणि मग त्याच्या पाठीमागं लागणं.
बरोबर.
सरकार जरी आपल्या पक्षाचं असलं, राज्याचा मुख्यमंत्री जरी माझा असला आणि पंतप्रधान असला, मला तिथंच का डॉक्युमेंटेशन घेऊन जावं लागेल.
अगदी बरोबर.
कुणाचे काम विरोधी पार्टीत असल्यावर आणि सत्तेतला फरक थोडा सांगतो. विरोधी पार्टीत असल्यावर थोडंसं बेजार जास्त व्हावं लागतं.
बरोबर.
तेवढं जरी कामं होत नसलं तर कामं बरेच होतात त्याचा फॉलोअप असल्यामुळे.
हं, हं. बरोबर.
आणि सत्तेचा काय होतं फायदा की सत्तेत असल्यामुळं जरा सॉफ्ट कॉर्नर मिळतं सगळ्या ठिकाणी, कामं होतात.
बरोबर. म्हणजे पटपट कामं होतात.
तो त्यामुळं माणूस विरोधात राहिल्यावर तयार होते.
बरोबर आहे. खरं आहे.
आपण नाही आता कोण ऐकू लागले म्हणून घरात बसलो तर तो सक्सेस होत नाही. पण त्रास होतोय, संघर्ष काय होतोय, पण काम होतात. हां हां
खरं आहे. पण मग आता बघा की मागच्या एकूण टर्ममध्ये सुरुवातीला सामाजिक प्रश्न किंवा चळवळी, आंदोलनं याचं प्रमाण आणि आत्ताचं प्रमाण ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
हो हां. पूर्वी कसं होतं, नीतिमत्ता आणि नैतिकता आपण जे म्हणतो ना, आणि पक्ष दोनच राहायचे.
हं. होय.
समजा माझ्या कार्य एखाद्या कार्यकर्ता माझ्यावर नाराज झाला तर काय म्हणायचं, बाबा नाही आता माझ्या मी त्यांच्यावर नाराज आहे.
हं. हं. हं.
ते रस्त्यावर येऊन करता करत नव्हता,
हं, हं.
दुसऱ्या पक्षाकडे जायचं.
घरीच बस नाही नाही घरीच बसायचा, पण दुसरीकडे जॉईन होत नव्हता.
हां. अच्छा. हं, हं.
आता पक्ष बी एवढे झाले, त्यांना बी माणसं पाहिजेत आणि आम्हालाही पक्ष पाहिजेत.
हं. होय. खरं आहे.
त्याच्यामुळं माझ्या घरून बाहेर गेलं की बाहेर दारात उभा राहायलाच आहे माझा विरोधक.
<laughs>
या नंदनकरजी माझ्याकडे गाडी तयार आहे घ्या, आणि तुमच्यासारख्या माणसाची गरज आहे.
हां. बरोबर.
म्हणून खूप काळजीनं आपल्याला दक्ष राहून काम करावं लागणार आहे. हां हां हो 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 वेगळं विषय बरोबर आहे.
नाही, तुम्ही जे म्हणालात ना, की माझा मुद्दा काय होता, की आता जे सामाजिक प्रश्न आहेत, आता काय झालं वेगवेगळ्या संघटना आणि वेगवेगळे विषय आहेत. तर त्याला तुम्ही सामोरं जाताना कसं नियोजन करता गाव पातळीवर?
हो का परिस्थिती आहे, परिस्थितीचं अवलोकन करून घ्यायला. जास्त बोलण्यापेक्षा कमी बोलणं आणि त्याचं समजून घेणं.
बरोबर.
आता माझ्याकडे विजिटर येतात, मी जर विजिटरला नाही बोल समजून घेतलो किंवा आता माझ्याकडे सह्याला आला होता अधिकारी, मी असं माणसात बसून सह्या कधी करत नाही, करायच्या नसते.
हं. होय. अच्छा. बरोबर.
पूर्ण तुमचं अटेन्शन ऐकून घेतलं तर मला समजणार विषय.
खरं आहे.
हां हां बोला म्हणलो, तुम्ही काय म्हणणार, गेलतो पण माझ्याकडे लक्ष नव्हतं.
हां, हां. हं. हां.
म्हणजे लोक इथून ऑब्झर्व आपल्याला आपल्याला करू लागले.
अ अगदी, अगदी, अगदी. खरं आहे.
हां, आता समाज आपला आरसा झाला आहे.
अगदी.
मग तुम्ही आरशात कसं बघणार आहात? हसत बघितलं तर हसत बघणार आहे, तुम्ही रागात बघितलं तर ते आपल्याकडे रागात बघणार आहे.
खरं आहे.
म्हणजे हे आता खूप सेन्सिटिव्ह झालं आहे आणि स्पेस राहिला लोक.
बरोबर.
मला वडिलांना जर म्हणलं तर परीक्षाला रे अभ्यास कर, हितासाठीच म्हणलं की, पण ते असं कसं म्हणून घर सोडून पळून चाललं.
हं. होय, होय. होय.
म्हणजे घरात ऐकना गेले, भाऊ भाऊ ऐकना गेले भावाचं.
<laughs> आहे.
पूर्वी कसं होतं, जे म्हणाल ते दादा किंवा कारभारी धाकटा भाऊ असला, थोरला भाऊ काय म्हणायचा, ते फलाना आहे माझा भाऊ, ते करतोय ते मान्य आहे.
होय.
म्हणजे स्पेस होता, दमदारपणा होता, ऐकून घेत होते. आता काय थोडंसं गतिमान युग झालंय, सगळ्या मागल्या गोष्टीचे रेफरन्स देऊन चालणार.
खरं आहे.
तुम्ही समाजाला आम्ही सुधारू शकत नाही, आपलं समाज सुधारायला आपलं काम नाही, आपणच त्याच्यात कसं सुधारणा करून वागणं तो सक्सेस आहे.
खरं आहे. अगदी बरोबर आहे. खरं आहे.
हां, आपणच कसं वागणं. मला एक आठवत आहे, मी थोडा वाचक आहे तुम्हाला माहीत आहे, औरंगाबादला साहित्य संमेलन होतं अखिल भारतीय, आणि मग गेल्यावर आदल्या दिवशी सगळी माहिती घेतली, प्रोग्राम घेतला, श्रीराम लागू तिथं आले होते.
हं. हां. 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 हं. अच्छा.
मग आता श्रीराम लागू एक चांगला म्हणून त्यांचं ते सभागृह हुडकेलो, तिथे गेलो.
होय. हं.
नवीन सर महाराष्ट्रात सरकार आलं युतीचं, हां पहिलं युती शिवसेना युती बी जे पी सरकार.
अच्छा, पंच्याण्णव. हं. हो, बरोबर.
त्यांनी बोलताना साहित्यिक आहेत ते, बोलताना बोलणारच, ते सोडणारच नाही ते.
हं. होय. हं. खरं आहे.
तर ते म्हणले काय, एखादी कावळा त्या ह्याच्यावर राजवाड्यावर बसला म्हणजे काही तो तो पक्षी दुसरा हंस पक्षी होत नाही.
होत नाही. बरोबर.
ते लोकाला कळायला दगडफेक झाली बरं का त्या बोलण्यावर त्यांनी.
हं, हं. हं. अच्छा.
ते लोकांच्या भावना आहेत क पण त्यांनी तिथं स्टेटमेंट काय दिलं की लोक आता आम्हालाही म्हणतात म्हणले, पहिल्याच्यासारखे नाटकं नाही, पहिल्यासारखे गाणे नाही, पहिल्यासारखे पिक्चर नाही.
हं. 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 हं.
समजा आता त्यांनी काय म्हणले, आम्ही जर पहिल्यासारखंच काढत बसलो तर आमचं नाटकच चाललं म्हणले.
हं.
आता नाटक पब्लिकला कसं आवडतं तसं आपल्याला काढावं लागेल.
होय.
पिक्चर तुम्ही ग धीर गंभीर गाणे गायलो, आत्ताचे पोर काय लावलं रे रडायचं, रडलो आले म्हणते ते.
हम्म. खरंय.
आता मुलाला जे डिस्को डान्स आवडतं तेच गाणं लावावं लागेल आणि तेच पिक्चर तयार करावं लागेल. आम्हाला देखील आता पूर्वीच्यासारखं जर नेत्याने असं वागले म्हणून बसलो, आता वाड्यावर बसून राजकारण करायची वेळ नाही.
आता लोकात जावं लागेल.
गल्लीत बाहेर पा चावडीवर बसूनच राजकारण करावं लागेल.
बघा दर्शक हो, अतिशय महत्त्वाचा मुद्दा बाबासाहेबांनी मांडला की आता काळानुरूप स्वतःच जर बदल केलं तर तुमची लिडरशिप टिकणार आहे, नाहीतर लिडरशिप टिकण्यातल्या मर्यादा आहेत. बघा आत्ता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये बाबासाहेब आमच्या तुम्ही फार छान मुद्दे सांगितले. आत्ताची ही जी निवडणूक आहे ना, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ही विधानसभेची निवडणूक होती आहे आणि एकूण महाराष्ट्रात दररोज काहीतरी वेगवेगळ्या घटना घडत आहेत. तर या विधानसभेच्या समोर निवडणुकीत नेमके प्रश्न काय आहेत असं आपल्याला वाटतं?
हां, आता प्रश्न एकतर विकासाचा प्रश्न असणारच.
बरोबर.
विकास विकास केला आपला लोकप्रतिनिधीकडून दोन अपेक्षा असतात लोकांच्या.
हां.
एक असते विकास, आणि तुम्ही विकास खूप केला आहे पण लोकांचा संपर्क नाही, ते देखील मान्य नाही.
हम्म. हम्म. होय. करेक्ट.
तुम्ही विकास आणि तुमचा संपर्क, संपर्क म्हणजे मग जिथं माणसं असतील तिथं तुम्ही असले पाहिजे.
हम्म. हम्म. अच्छा.
हां, जसं मावळ्याची माशी जिथं मध आहे किंवा फुल आहे तिथं जाते, किंवा गुळ माशी आपली गुळाकडे जाते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
लोकप्रतिनिधी ज्यांना ज्यांना राजकारण करायचं आहे, कुठलाही कार्यक्रम पब्लिकचा असला की तिथं तुम्ही असला पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर.
मग सुखाचा असो, दुःखाचा असो, सप्त्याचा असो, व्याख्यानाचा असो, काही असो, लोकात समोरच लोकांचं असलं पाहिजे.
काही असो, तुम्ही लोकात राहिलं पाहिजे.
हां, हे म्हणजे प्रश्न तर आपल्याला सोडावंच लागतील, त्याच्या त्याला तोड नाही कामाला.
पण एक अजून थोडासा वेगळा प्रश्न जो राजकारण्यांवरती किंवा ओव्हरऑल लोकांवर आरोप केला जातो.
हां
आता काय झालंय की विकासाच्या कामामध्ये ते काम कसं होतंय, गुणवत्तेबद्दल लोक किती जागरूक आहेत?
हो बरं, नाही, लोक जागृत नाहीत.
हां.
आम्ही कोणाचे नेतृत्व करता?
हां, लोकांचं करतं.
लोकांचे. तुम्ही देखील तुम्ही तिथं काम अडवायचं नाही.
होय.
मी टेक्निकल नाही, तुम्ही ऑफिसला सांगायचं, आम्हाला सांगायचं, आम्ही सांगू ना त्यांना.
बरोबर. हं. बरोबर. होय.
कळलं का? बोलून परिस्थिती सुधरत नाही.
होय.
माझ्या बँकेचं काम मी कोणाला दिलं होतं लातूरला, सायली याला दिलं.
हं. अच्छा.
माणसं नाहीत असं नाही, तुमची सिलेक्शन महत्त्वाचं, निवड.
हं. बरोबर.
तिथं को कोण कोणता कॉन्ट्रॅक्टर काम करणार आहे आणि अधिकारी कसे, हे जर तुमचे चांगले झाले, त्यालाही पोटासाठीच काम करायचं आहे कॉन्ट्रॅक्टरला, हो त्यांना ते करणार आहे.
बरोबर. खरं खरं आहे, खरं आहे.
पण ते सगळं मार्जिन ठेवून काम केल्यावर, चांगलं जर काम केलं तर मार्जिन राहत नाही असं नाही, राहतंय मार्जिन.
बरोबर. होय.
पण तिथं जे मटेरियल वापरायचे ते बरोबर आहे का, चांगल्या क्वालिटीचं आहे का, रेती चांगली आहे का, खडी चांगली आहे का, मिक्सिंग बरोबर होणार आहे का, ह्याच गोष्टी आणि वॉटरिंग क्वालिटी म्हणजे दुसरं काय.
हं. खरं आहे. होय, होय.
ही जर प्रॉपर वेळेस बघितलं, करून घेतलं की होत आहे. हां, पब्लिकचंही लक्ष असलं पाहिजे ना.
अगदी, अगदी.
आम्ही एकटं म्हणजे किंवा सरकार नसतो आम्ही, पब्लिक म्हणून सरकार त्यांनी सूचना करायला पाहिजे बा त्याला कामाला मला असं वाटायला तिथं जाऊन एखादी काहीतरी तक्रार द्यायचा, माहितीचा अधिकार.
बरोबर. हं. हं. हो, हो.
माहितीचा अधिकार म्हणजे प्रगती नाही, ब्लॅकमेलिंग आहे.
खरं आहे. अगदी, अगदी, अगदी.
काय कशासाठी दिलं होतं तर आम्हाला एखाद्यानं विचारलं तर त्याच्यात नोंद घ्यावी आणि लक्ष घालावं, पण थोडा ते त्याला प्रकरण थोडं वेळा वेगळं लागायला लागेल.
खरं आहे. खरं आहे. हा, खरं आहे.
मी टेक्निक नाही ना.
बरोबर.
बरं, जरी मी नसलो तर तिथं काम जे चालू आहे जरा क डांबर कमी दिसलं हे मला कळतं.
होय.
मी लगेच अधिकाऱ्याला सांगायचं किंवा फोटो काढून पाठवायचा, साहेब इथं काम चालू आहे आणि मला वाटतं की क्वालिटीचं काम होईना गेलं, तर आपण व्हिजिट करून त्यांना सांगा, संपलं ना.
बरोबर. बरोबर. खरं आहे.
हे प्रत्येकानं जर केलं तर होऊ शकते.
अगदी खरं आहे.
हां, बाकी काही नाही. हां, क्वालिटी म्हणजे काय?
पण बघा दुसरा बाबासाहेब की तुमचा जो मतदारसंघ आहे अहमदपूर आणि चाकूर, एकेकाळी दुष्काळी भाग आपला हा, तर यात सिंचनाच्या योजना पूर्वी काय होत्या, तुम्ही आत्ता काय केलंय मतदारसंघासाठी जर आम्हाला सांगा.
तसं जाधव साहेबांनी किंवा मागले आमदारांनी त्यांच्या त्यांच्या परीनं काही कामं केले आणि आपल्याकडे इतर तालुक्यापेक्षा स्कोप जास्त होता.
हं. बरोबर.
मिडियम प्रोजेक्ट, पाझर तलाव झाले.
होय.
मी आल्यापासून अगोदर आमची लिफ्ट इरिगेशन अगोदर मग कारखाना.
हं. हं.
आता कारखाना आमचं स कारखान्याचंच कंट्रोल आहे. सरकार म्हणल्यावर ती लिफ्टच चालणार, कारण कसं असते त्यांची सिस्टीम ती खराब झाली की त्याची माहिती द्या, त्यांना कळवा, मग ते म्हणणार त्याचं कोटेशन किती आहे, मग पुन्हा म्हणणार पैसे नाही, तोपर्यंत सीझन निघून जाते.
अगदी बरोबर. हं, हं. हं, हं. हं. खरं आहे.
आता आम्ही कारखाना पूर्ण कंट्रोल आमचा आहे, म्हणायला डिपार्टमेंट त्यांचा एक माणूस आहे, पूर्ण मेंटेनन्स आम्ही करतो.
अच्छा. हं. हं. अच्छा.
मग ते काय पत्रव्यवहार करायचे ते डिपार्टमेंटला पाठवतो, मागून घ्या, आले पैसे घ्या, नाही तर आमचा मागवतो.
हं, हं.
सरकारला मदत करतो आम्ही.
हं.
संस्था कशी चालवायची ह्याचं उदाहरण, पाणीपट्टी आम्ही वसूल करून देतो, हां, लाईट बिल आम्ही भरतो.
खरं आहे. बर. अच्छा. बर.
अकराशेच्या तीन नेट मोटर आहेत.
अच्छा.
मग पाणी किती लागणार आहे, जमीन हलकी आहे, जरा एखाद्या वेळेस वाटलं की उन्हाळा जास्त आहे, दोन दिवस पाणी जास्त ठेवा.
हं, हं.
डिपार्टमेंटला सांगितलं की म्हणते ते आम्हाला वरून परवानगी घ्यावं लागते.
हं, हं, हं.
सरकार चळवळ का फेल होईल आहे, ह्या मंजुऱ्या, बैठक आणि ठराव त्याच्या त्याच्यात त्याच्यात कालावधी जास्त झाला आहे.
हं. अच्छा. असं तांत्रिक गोष्टीतच अडकून जायचं. बरोबर.
त्याच्यामुळं ही सिस्टीम सहकार चळवळ याच्यामुळं उशिरा परवानगी यायला येत नाही, मग तोपर्यंत सीझन निघून जाते.
खरं आहे.
मग आता तिथं आम्ही पैसे अगोदर देऊन टाकतो डिपार्टमेंटला आणि लोकांकडून पण ऊसातून करून घेतो.
अच्छा.
ऊस किती आहे आम्हाला माहिती आहे, त्याच्याप्रमाणे टॅक्स देतो.
बरोबर.
मोटर खराब झाली ताबडतोब आम्हीच करतो दुरुस्त.
वाह!
त्यांच्याकडून म्हणलं तर एखादी सीझन जातं ना, मेमध्ये समजा गेली जळून, ट्रान्सफॉर्मर जळून गेला, त्यांची मागणी करणं पंधरा दिवस येणार नाही, वीस खूप लवकर झालं तर महिनाभर लागेल.
हां, हां. होय. खरंच.
त्याच्यामुळं आता माझ्या त्याच्या खाली दहा हजार हेक्टर भिजते.
अच्छा.
भिजत नव्हतं, मग बाकीचे काही कामं करून टाकले, लाईनिंग टाकली. लाईनिंग तीस हजार तीस कोटी खर्च आला.
बापरे! हां.
हां, त्यावेळेस आम्ही विरोधात होतो. आता देवेंद्र फडणवीस साहेब एक वर्षामध्ये होते ना, तेव्हा आम्ही बाहेर गेलो.
अच्छा. अच्छा. हो, हो, हो. हं.
त्या काळात बघा मी विरोधात असून माझं काम झालं.
बरं.
मग मी काय केलं, ते उद्घाटन करणं गेलो.
हं, हं.
उद्घाटन केले की मग त्यांच्यात जे काही लोक असतात, काम कामाला खीळ कशी घालायची असे तिथे लोक असतात.
हं. हो, हो, हो. बरोबर, बरोबर आहे.
त्याच्यामुळे मी काम चालू करायचं आणि मग लोकार्पण सोहळा करायचा.
हं. अच्छा.
तीस कोटीचं काम लाईनिंगचं केलं.
बरं.
जिथं टेलला पाणी जायला मला साडेतीन तास लागत होते, अर्ध्या तासात जाते.
अच्छा. अरे वाह!
आता इथे तुम्ही काय म्हणताल, ह्याचा काय फायदा आहे?
हं.
शिविंग ती आता दोन मोटर चालू अकरा अकराशे एच पीच्या, तीन तास झाल्या तर लाईट बिल किती येतं?
बरोबर.
एका हप्त्याला सात लाख बिल येतं.
बापरे! हां.
मग ही जी आहे ना, ही त्याच्यातली इकॉनॉमी आहे. ती झालं, पण पाणी वेस्टेज होतं, झिरपून जाते.
हं. हं, हं.
झिरपलं तर दुसरीकडे जात नाही आपल्या सिमकं, सगळं आपल्याकडे परत येते. पण ह्या ज्या गोष्टी सगळ्या बारक्या बारक्या, त्याच्यातून आता आमचं दहा हजार एकर ह्या वर्षी टार्गेट झालं.
अरे वाह!
अजून एक सुनेगाव शिंद्रेला पाईप टाकायचे, त्याचं मोटर आम्ही क्लोज करू दिलं नाही.
अच्छा. हं, हं, हं.
मग ती कोल क्लोज केलं पुन्हा काम करता येत नाही. अधिकाऱ्याशी बोलणं झाले, तिथून कॅनाल जाऊ शकत नाही, तिथून पाईपच टाकायचे. ते या वर्षात थोडा एक एक दोन गावला जाणार आहे. दहा हजार एकर जे टार्गेट होतं आमचं ते पूर्ण आम्ही केल्याशिवाय सोडणार नाही.
हं, हं. वाह!
म्हणजे ज्या आपल्याला ठरलं होतं ना दहा हजार हेक्टर भिजलं पाहिजे एकर. आता त्याच्यानंतर मी सरकारला पाठिंबा का दिला?
हं.
आमदारकी म्हणजे तुम्हाला स्मरणात ठेवायची झाली तर तुम्हाला संस्थात्मक कार्य करावं लागेल आणि लोकांच्या पिढ्याने पिढ्या लक्षात राहावं लागेल, हे बाबासाहेब पाटील होता त्यावेळेस हे बॅरेजेस झाले.
हं. खरं आहे. सिंचनाची कामं.
लातूरमध्ये देशमुख साहेब मुख्यमंत्री असल्यानंतर त्याच्यानंतर संजय बनसोडे मंत्री झाले, त्यांनी केले.
हं. बरोबर. हं.
मंत्र्याची ताकद वेगळीच.
अ अगदी, अगदी.
त्यांनी केल्यावर आमदार म्हणून मी माझ्या मतदारसंघात केले आणि ते दुसरं दादा नसते तर कुणीच करू शकलं नसतं.
वाह! हं. अगदी बरोबर. अजितदादा असल्यामुळे तुम्ही हे करू शकला.
तेच मला माहीत आहे, यांच्यामध्येच त्याचा आवाक आहे आणि माझं जे स्वप्न आहे ते पूर्ण केलं. मंजूर झाले, टेंडर झाले, त्याचा एक कार्यक्रम घेणार आठ दहा दिवसात.
हं.
पंचवीस किलोमीटर पाणी थांबणार आहे माझ्या मनाड नदीवर.
काय सांगताय?
हां, पंचवीस किलोमीटर.
बरं. वाह!
आता त्याच्यामुळं काय होणार आहे, कडच्या लोकांचाही फायदा, पण ते पाणी तिथं थांबल्यामुळं बाकीच्या विहीर आणि बोर आहेत ना ते चार्ज होणार आहे.
हं. अच्छा. हं. हो, स्वाभाविक आहे.
हां, आणि मग सिमेंट बांधारे ते चालूच आहे आमचं जलसंधारण पाहून.
हां, हां.
मग जिथं जिथं सिमेंट बांधारे घालणं, पाणी अडवणं, तिथं जिरणं, हे आणि आता चोवीसचं जे माझं विजन आहे, आता येणाऱ्या उमेदवाराला त्यांनाही विचारा तुमचं विजन काय.
बरोबर. हं, हं. हं.
विजन नाही त्यांच्याकडं, निवडणूक हाऊस आहे मला लढवायची.
हं, हं, हं. अच्छा.
माझं विजन आहे, मी परवानगी घेतली आहे. अंतेश्वर उच्च पातळीचा बंधारा नांदेड आणि परभणीच्या सेंटरमध्ये आहे.
अच्छा.
पंचावन्न हजार दशलक्ष घनमीटर पाणी उचलायची परवानगी भेटली.
अरे वाह! लिंबोटीत.
हां, लिंबोटी दोन त्याच्यात शिफ्टिंग आहेत.
हां. अच्छा.
असं गावडं आपल्या साध्या भाषेत सांगायचं झालं तर तिरूचा जो प्रकल्प आहे ना त्याच्या दोन पट एवढं पाणी.
हं, हं, हं. वाह!
ही योजना वेगळी आहे.
हं. हं.
तिथून पहिला सुरू लिंबोटीत येणार, तिथून शिफ्ट होऊन झरीला जाणार.
अच्छा. बर.
झरीला गायरान आहे, तिथं गायरानात एक डॅम केला आहे, त्याला परवानगी भेटली आहे.
बर. अच्छा.
आणि मग तिथून सेंटरमधून इकडे ग्रॅव्हिटीनं पाईपनं पाणी, कॅनॉलला नाही, ग्रॅव्हिटीनं पाणी.
अच्छा. ग्रॅव्हिटीने पाणी जाणार.
इकडं काही गावं माझ्या माहितीप्रमाणे तीस ते बत्तीस गावाला पाणी माझ्या तालुक्यात चाकूरमधले ग्रॅव्हिटीने.
जबरदस्त. आणि ग्रॅव्हिटीने जाणार आहे.
आणि बाकी नाहीच ना.
त्यामुळे लाईटचा खर्च काही नाही. हं.
आणि पावसाळ्या तिकडे त्या एरियात पाणी कधीच कमी नसतंय.
अच्छा.
ही जे त्याच्या खालचे तळे आहेत आमचे, मग शिरूला देखील येणार.
हं, हं, हं.
इथून पूर्ण तालुकाच लातूर जिल्ह्यात सगळ्यात इरिगेटेड तालुका बाबासाहेब पाटलाचा राहणार आहे.
त्यामुळे सगळे चार्ज होणार आहे. क्या बात है! <laughs> हां, तुम्ही हां.
असे असे कामं, कारखाना, बँका, संस्था, समाज मंदिर, सिमेंट रस्ता तर कोणी करतच आहे
कोणी करेल. खरं आहे. अगदी बरोबर आहे.
ते.
बरं, दुसरा आता बाबासाहेबजी एक शेवटचा प्रश्न. तुमच्याकडं काहीही झालं तर फिरगे फिरगे मशीन ये बोंडापाशी म्हणते, तर तुमचा विरोधक कुठूनही इकडून तिकडून आणि पुन्हा तुमच्या समोर येऊन उभा राहतो. तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघता हो? हे त्यांना काही फक्त निवडणूक हाऊस म्हणून ते समोर येतात का?
हा भाऊ सर, तुम्हाला दहा दहा वर्ष तुम्ही आमदार होता. माझे मित्र दहा वर्ष आमदार, बरं एकदा तर मंत्री होते, विलासराव देशमुख साहेबांसारखा मुख्यमंत्री होता.
हं. होय.
ह्या मतदारसंघाचं तर सोनं करायला पाहिजे होतं. तेवढं विजन नाही, कार्यक्षमता नाही, ते हौस आहे आता काहीतरी करणं. त्याला खूप वेळ द्यावा लागतं, पाठपुरा करावा लागतं आणि कार्यकर्त्याची टीम पाहिजे त्याला.
खरं आहे.
एकट्याचं काम नाही ते, कार्यकर्त्याचे अधिकाऱ्याचे संबंध चांगले पाहिजेत.
एकट्याचं काम नाही. खरं आहे.
आता तुम्ही तुम्ही बोलता बोलता आता शिक्षणाबद्दलच तेच माझा बेस आहे.
होय.
आता लोकांना मी सांगतो की मंदिरं थोडं बंद करा बांधायचं.
हं. बरोबर.
गावात गेल्यावर लोकांनी आम्हाला अभ्यासिका पाहिजे.
आता तुम्ही फार छान मुद्दा मांडलात की अहमदपूर हे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, लातूरपेक्षा देखील अधिक.
हो, हां हां हां
कारण तुमच्या शिरूर ताजबंदमध्ये, अहमदपूरमध्ये विदर्भातली तुमची एवढी जेवढी मुलं आहेत तेवढी बाहेरून मुलं येतात प्राथमिकपासून.
हां हो हो हां
हा एक शिक्षणाचा बेस आहे. ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता हा पुढे जाण्यासाठी?
सांग तुम्हाला सांगतो, काय झालं, जाधव साहेबांनी जे त्या काळात काम केलं त्या हिशोबानं तेच खूप मोठं काम केलं.
होय. खरं आहे.
त्यांनी कामं केले, लाईट केले, बाजार तलाव केले, रस्ते केले, ते एक पहिला टप्पा होता.
होय.
आणि त्यावेळेस जे बी एड डी एड काढलं साहेबांनी, त्यावेळेस आमच्या लोकांची परिस्थिती शिकायची नव्हती आणि एवढाच वेळ जास्त शिकणं सात सात वर्षे ते करत नव्हते.
खरं आहे. अगदी. होय.
मग त्यांनी त्यावेळेस बी एड आणि डी एड काढलं.
खरं आहे.
हे आमचं गरज होती.
ती ती त्यावेळची गरजच होती. हा, खरं आहे.
आज किती लोक आहेत?
हो, अगदी.
वीस हजार लोक माझ्या संस्थेतून बी एड आणि डी एड. तुम्ही माझ्या सांगा महाराष्ट्रात कुठेही चला, तिथं तुम नाही नाही शंभर दोनशे लोक तुम्हाला भेटतील, कुठेही चला.
बर. तिथं तुमचा विद्यार्थी आहेच. <laughs> अच्छा.
आता आमचा टप्पा पहिला संपला आहे, आता आम्ही स्ट्रॉंग झालो.
होय. खरं आहे.
शिक्षणाचं महत्त्व आणि शिक्षणाच्या पर्यायाने आम्हालाही कळालं, त्यांनाही कळालं.
बरोबर.
आता त्याच्यामुळं त्याच्यात आम्हाला आता प्रगती करायची आहे. आमचे पोरं चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे आणि हे ट्रेनिंग आम्ही देतोय.
वा.
अरोरा म्हणून येतोय आमच्याकडे मुंबईचा, तर पालकाला चाकूर तालुक्यात तर अहमदपूर तालुक्यात मेमध्ये बोलायचं, लोकाला बोलायचं, पालकं, मुलं, शिक्षक, विद्यार्थी.
अच्छा. हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
आठ माल पालकांनी आठवीपासून पाल्याला लक्ष ठेवावं लागतं की काय करतोय, त्याला कशाची आवड आहे, कुण्या विषयात आवड आहे.
अरे वा. हम्म. हम्म. हम्म.
उगाच तुम्ही डॉक्टर झालात म्हणून माझं पोरगं डॉक्टर असं नाही, त्याचा बुद्ध्यांक, त्याची कार्यक्षमता आणि आपली आर्थिक परिस्थिती, त्याला खेळाची आवड आहे.
खरंय, खरंय. बरोबर.
आज खेळात देखील इतके आपल्याला स्कोप आहेत.
हम्म. होय.
पहिल्यासारखं कबड्डी राहील, प्रो कबड्डी झाली, कुस्ती झाली.
होय.
आज मला सांगा जर्मनी सामने झाले ऑलिम्पिकचे, बारकाले व महाराष्ट्राच्या राज्या देशाने पन्नास पन्नास सुवर्ण पदक.
हम्म. होय.
आता मी खेळाडू असल्यामुळे बघतो, रोज डिटेल बघत होतो.
होय, होय.
तीन काहीतरी ब्रँच पदक मिळालं, त्याच्यानंतर मी बघितलं नाही.
खरंय. टोटल सहा आपल्याला मिळाले. हा.
हां, तुम्ही मग म्हणताल मग आपल्याकडं का घडत नाही? एकदम घडत नसते, त्याला वेळ लागतो.
वेळ लागतो. खरंय.
खेळामध्ये देखील खूप राजकारण आहे, तिथं देखील निवड आम्हाला इम्पार्शल करावं लागतं.
अगदी. करावी लागेल.
हे सगळ्याचा बेस कुठं आहे तर इथं आहे.
खरंय.
आमच्या संस्थेमध्ये आम्ही का सक्सेसफुल आला तर तो माणूस त्या खुर्चीला न्याय देणारा का हेच बघतो, तो आमच्या जातीचा आहे का सोयर आहे ते बघत नाही.
अगदी. हम्म, हम्म.
आणि ते तुम्ही बघितलं की तुमचं ते संस्था संस्था मोठी होऊ शकत नाही.
संपलं, तुम्ही प्रगतीच होऊ शकत नाही. खरंय, खरंय, खरंय.
काय तिथं ते मेरिटच पाहिजे.
अगदी बरोबर आहे. अगदी.
हां, मग ज्या लोकांनी हे केलंय ती संस्था मोठी झाली.
हम्म. आता बाबासाहेब एकदम आता अगदी शेवटचा प्रश्न म्हणजे काय झालं, आता तुम्ही महायुतीतून तुम्ही दावेदार आहात, तुम्ही तुम्हाला तिकीटही मिळेल, पण मागच्याच वेळेला बंडखोरी झाली होती.
हो
या वेळेला बंडखोरी झाली तर त्याला काय तुम्हाला अडचण होईल का? तुम्हाला काय वाटतं?
हो ना, उद्या ना बंडखोरी. बघा, आम्ही कामं केले, आम्ही काही कोणाचे खोके बोके घेऊन पळून गेलो नाही, आम्ही गेलो विकासासाठी.
होय. होय, होय. होय.
आमच्या मतदारसंघाला न्याय मिळावा आणि माझ्या इच्छेप्रमाणे न्याय भेटला आहे आणि संपर्कात कमी नाही.
अगदी.
आणि महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी काही आमदार असतील तसं मी आहे. मी ज्या ज्यावेळेस असा काही बदल झाला त्यावेळेस प्रमुख तीन हजार कार्यकर्त्याला बोलून घेतलं होतं किंवा काय करायचे, चर्चा ते कधीच म्हणत नसते ती तुम्ही इकडे जाऊ नका.
हम्म. वा. सगळ्यांशी चर्चा करून निर्णय केलाय. हा, म्हणजे तुमचा एकट्याचा निर्णय नाही आहे. हा.
शेवटी म्हणतात की तुम्हाला जे घ्यायचे ते घ्या, पण त्याच्यात जे काही पाच दहा लोक असते त्यांचा सल्ला करेक्ट असतो.
हम्म. हम्म, हम्म. अगदी.
त्याच्यामुळं त्या गोष्टी मला फेस करायची गरज नाही.
हा.
आमचे मित्र उठले, मी गेलो की तिकडे गेले, असं असं होत नाही, असं होत नसते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
लोकांना ते मान्य होत.
वा, बघा, हे आहेत बाबासाहेब पाटील, ज्यांनी अनेक निवडणुका बघितल्या आणि काळानुरूप स्वतःत बदल करत आपल्या मतदारसंघाच्या विकासाचा ध्यास घेत ते निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत आणि पूर्णपणे कॉन्फिडंट आहेत. समोर कोणीही आला, कितीही बंडखोरी झाली तरी मतदारांचा माझ्यावर विश्वास आहे, हा त्यांचा कॉन्फिडन्स आहे. त्यांना भावी आमदारकीसाठी आमच्या मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you, thank you.
धन्यवाद.